नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पापनस या गावी एका तुरीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या तुरीच्या प्लॉटसाठी अल्विरॉन ऑर्गॅनिकची ही जर्मन टेक्नॉलॉजीचे रिबुस्टर आणि कॅल्शिबो हे प्रोडक्ट वापरलेले होते. तर ते जाणून घेऊया या शेतकरी बांधवांना या प्रोडक्टचा काय रिझल्ट वाटला. तर प्रथमतः आम्हाला तुमची ओळख सांगा सर.
गजेंद्र सोपान तरंगे, मी राहणार पापनस, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बरं, ओके. तुम्ही तुमचा ड्रोनचा पण फवारणीचा व्यवसाय आहे, तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी ड्रोनच्या सहाय्यानं फवारणी पण करून देता.
हा.
बरं, आता तुरीच्या सीझनमध्ये तुम्ही भरपूर ठिकाणी ड्रोननं तुरीची फवारणी केल्यात, पण हे रेबुस्टर आणि कॅल्शियमो हे प्रोडक्ट तुम्ही तुमच्या घरच्या प्लॉटसाठी वापरलेलं आहे.
हा, घरच्याच फुलासाठी वापर.
बरं, घरच्या प्लॉटसाठी वापरल्यानंतर तुम्हाला काय बदल वाटला?
कारण आतापर्यंत मी तुरीचा सीझन 200 ते 250 एकर फवारला आहे, पण या रिबोस्टर कुठं फवारलं नाही माझ्याकडून. मी माझ्या घरी फवारलं आहे, त्याचा रिझल्ट मला हा एकदम छान आलेला आहे. कारण ही बघा शेंगा कशा दिसत आहेत ती.
तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, हो का,
हां, आणि आळी तर बिलकुल कुठं दिसलीच नाही.
शेंगाचं प्रमाण
शेंगाचा घसच्या घस लागलेला आहे ते, आणि एवढं सेटिंग जबरदस्त झालं आहे की कल्पना पण करू शकत नाही. असं झाड पूर्णपणे वाकलेलं आहे खाली. एक
2 ते 2.5 फूट उंची कमी झाली तुरीची, खाली लवून आलंय ते
असं वाकलं. हां.
तुमचा हे किती एकराचा प्लॉट आहे?
वजन. 2.5 एकराचा प्लॉट.
ह्या सर्व प्लॉटवर 2.5 एकराच्या प्लॉटवरती वापरले.
हो हो हो, सर्व प्लॉटवर वापरलं.
हो.
बरं, इतर शेतकरी बांधवांना तुमचा काय सल्ला असेल बे ह्या प्रोडक्टबद्दल?
हे वापरलं तर एकदम ओके, कमी पैशामध्ये आणि जास्त चांगला रिझल्ट मिळतोय.
फक्त आता ह्याचा एकच स्प्रे झालेला आहे,
हा एकच स्प्रे झालेला आहे.
एकच.
जर दोन स्प्रे झाले असते तर
ह्या जर 2 स्प्रे झाले असते तर अजून मला ह्याच्यापेक्षा जास्त सगळी शेंग धारणा झाली असती, जबरदस्त झाली असती.
जबरदस्त झालं.
नाही नाही, खूप छान पद्धतीनं सेटिंग झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय हे पूर्ण टोटल प्लॉटवरती अशा पद्धतीने सेटिंग झालेलं आहे आणि शेंगा पण दाट असं झालेलं आहेत,
भरपूर आहे ते, भरपूर आहे ते.
आणि पुरा प्लॉट रोगमुक्त आहे.
इकडे बी आपण बघू शकतो.
आत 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 जाऊन बघ,
आत सुद्धा बघू शकतो आपण कसं आहे. ह्याचा दाणा सुद्धा असा म्हणजे शेवटपर्यंत भरलेला आहे म्हणजे.
गच्च गच्च झालेलं आहे असं.
4 दाण्याची शेंग आहे, 3 दाण्याची शेंगच नाही, पूर्ण 4 दाण्याची शेंग सगळी भरलेली
हो, चार चार दाणा आहे. 1, 2, 3 आणि 4 दाणा.
ठीक आहे, तुम्ही जे तुमचा अभिप्राय आम्हाला दिला त्याबद्दल आम्ही तुमच्या अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनीतर्फे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आहे.